तुम्हालाही तुमच्या घरासाठी विमा हवा आहे. मग तुम्ही विम्याची निवड कशी करणार? चला तर पाहू. आपली घरे जसजशी अधिक स्मार्ट होत जातात, तसतसे ते अधिक असुरक्षित, धोकादायक बनतात. केवळ आजूबाजूचे नुकसानच नव्हे, तर सायबर धोक्यांना देखील. हॅक केलेल्या सुरक्षा कॅमेऱ्यांपासून ते शॉर्ट सर्किट केलेल्या स्मार्ट फ्रीजपर्यंत तुमचे कनेक्टेड घरांचे संरक्षण करणे म्हणजे आता सायबर आणि घर विमा दोन्ही असणे आजच्या काळाची गरज आहे. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय G R Corner Marathi. Smart होमच्या उदयास आपल्यापैकी बरेच जण आता सुरक्षा कॅमेरा, उपकरणे, voice device assistant, smart lock आणि ऊर्जा व्यवस्थापन प्रणाली यासारखे कनेक्टेड उपकरणांवर अवलंबून आहेत. ही उपकरणे सोयी देतात, परंतु ते दोन वेगवेगळ्या प्रकारचे धोके देखील देतात. यामध्ये शॉर्ट सर्किट किंवा डिव्हाइस खराब होणे यासारखे आजूबाजूचे धोके आणि हॅकिंगचे डेटा चोरी किंवा या उपकरणांद्वारे अनधिकृत प्रवेश यासारखे सायबर धोके म्हणून तुमची चिंता अत्यंत संबंधित आहे. आणि मला हे सांगण्यास आनंद होत आहे की या जोखीम क्षेत्रामध्ये कव्हर प्रदान करण्याची विमा उत्पादने अस्तित्वात आहे. सायबर विम्याचा विचार केला तर व्यक्ती आणि कुटुंबासाठी पॉलिसी वाढत्या प्रमाणात कनेक्टेड तंत्रज्ञान आणि स्मार्ट उपकरणांमुळे निर्माण होणाऱ्या जोखमींना कव्हर करण्याची डिझाईन केल्या जात आहेत. उदाहरणार्थ, जर तुमचे स्मार्ट होम नेटवर्क धोक्यात आले तर हॅकर्स त्या स्मार्ट होम नेटवर्कची कनेक्ट केलेल्या डिव्हाइसची उपकरणांमध्ये प्रवेश मिळवू शकतात आणि त्यांना नुकसान पोहोचवू शकतात. अशा नुकसानांना कव्हर करण्यासाठी अनेक cyber policy smart home cover देतात, जे प्रभावित कनेक्टेड उपकरणे निर्जंतुक करण्यासाठी आणि सायबर घटनेपूर्वी ते ज्या स्थितीत होते त्या जवळच्या स्थितीत पुनर्रचित करण्यासाठी I T सल्लागार नेमणूक करण्याच्या खर्चाची भरपाई करते. तथापि, लक्षात ठेवण्याचा एक महत्त्वाचा फरक आहे. इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किट किंवा स्मार्ट उपकरणांच्या अंतर्गत बिघाड यासारख्या शारीरिक बिघाड सायबर विमा पॉलिसीच्या कक्षेत येत नाहीत. हे सामान्यतः गृह विमा पॉलिसी अंतर्गत कव्हर केले जातात, बहुतेकदा इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल ब्रेकडाऊन कव्हर सारख्या अतिरिक्त पर्यायांद्वारे. उदाहरणार्थ, जर शॉर्ट सर्किटमुळे तुमचे स्मार्ट रेफ्रिजरेटरचे नुकसान झाले किंवा तुमच्या घरात आगीचे नुकसान झाले तर ते सायबर विम्याद्वारे नव्हे तर गृह विमा योजनेअंतर्गत व्यवस्थापित केले जाईल. याचा खरा अर्थ असा आहे की स्मार्ट घरांचे पूर्णपणे संरक्षण करण्यासाठी कुटुंबांनी दोन्ही कव्हरचा वापर करा. सायबर विमा तुम्हाला हॅकिंग, ओळख चोरी आणि ऑनलाईन फसवणूक यासारख्या जोखमींना तोंड देण्याची मदत करतो. गृह विमा तुम्हाला आग, शॉर्ट सर्किटमुळे किंवा विद्युत बिघाड यांसारख्या मालमत्तेच्या भौतिक नुकसानीपासून सुरक्षित करतो. एकत्रितपणे ते स्मार्ट लिव्हिंगच्या डिजिटल आणि भौतिक दोन्ही आयामांसाठी व्यापक संरक्षण प्रदान करतात. पॉलिसी अंतिम करण्यापूर्वी अटी, कव्हरेज मर्यादा काळजीपूर्वक तपासून पाहणे आवश्यक आहे. यामध्ये फॅमिली सायबर कव्हरेज उपलब्ध आहे का ते तपासा, कारण कनेक्टेड डिव्हाइसेस अनेकदा अनेक कुटुंबातील सदस्य वापरतात. गृह विम्यातील ब्रेकडाऊन ॲड ऑन्स उच्च मूल्य असलेल्या गॅजेट्सना पुरेसे कव्हर करतात का ते तपासा.
ज्या जगात आपली घरे वाढत्या प्रमाणात डिजिटल होत आहेत, अशा जगात सायबर आणि गृहविमा एकत्र केल्याने मानसिक शांती आणि तांत्रिक बिघाड आणि अत्याधुनिक सायबर धोक्यांपासून सुरक्षितता सुनिश्चित होते. इन्शुरन्स खरेदी करताना सर्वात आधी तुम्ही इन्शुरन्स एजंटचा सल्ला घेऊ शकता. सदर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती दिवसेंदिवस बदलत राहते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.